चांदवडवरून एक मोठी बातमी समोर येत आहे. चांदवडहून मालेगावकडे जाणाऱ्या एका भरधाव बसचा मुंबई आग्रा महामार्गावर उमराणेजवळ भीषण अपघात झाला. चालकाचे नियंत्रण सुटल्याने बसने रस्त्यालगतच्या एका झाडाला जोरदार धडक दिली आणि ती पलटी झाली. या अपघातात 4 प्रवासी गंभीर जखमी झाले असून 12 ते 15 जण किरकोळ जखमी झाले आहेत. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या बसमध्ये एकूण 28 प्रवासी होते. मुरबाड येथून नावी जळगाव येथे निघालेली बस MH 14 AH 0483 Mumbai Agra महामार्गावरून जात असताना उमराण्याजवळ असलेल्या सोनाई काट्याजवळ हा अपघात झाला. भरधाव वेगामुळे चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बस 100 ते 150 मीटर पुढे जाऊन रस्त्याच्या खाली उतरली. त्यानंतर ती एका झाडाला धडकली आणि पलटी झाली. यावेळी झाडाची फांदी अडकल्याने बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच आजूबाजूचे शेतकरी तातडीने मदतीसाठी धावले. यानंतर त्यांनी जखमी प्रवाशांना बाहेर काढले. यानंतर उमराणे ग्रामीण रुग्णालयाच्या रुग्णवाहिकेद्वारे गंभीर जखमींना तातडीने मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. या अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.